कवी कुसुमाग्रज यांच्या गाजलेल्या कवितांच्या मालिकेत आज आपण त्यांची अत्यंत गाजलेली कविता Haluch Ya Ho Haluch Ya पाहणार आहोत, अभ्यासणार आहोत. अत्यंत सुंदर अशी ही कविता तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपली यूट्यूब वाहिनी विचारवेल सबस्क्राईब करायला विसरू नका. Haluch Ya Ho Haluch Ya, कवी कुसुमाग्रज यांची एक गाजलेली कविता. गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूंची पडती सडे. गोड सकाळी ऊन पडे, दवबिंदूंची पडती सडे. हिरव्या पानांतून वरती येऊनी फुललो जगती. हिरव्या पानांतून वरती येऊनी फुललो जगती. हृदये अमुची इवलीसी परिगंधांच्या मदिराशी. हृदये अमुची इवलीशी परिगंधांच्या मदिराशी. हसूनी डोलुनी हसून डोलून देतो उधळून सुगंध या तो सेवाया. हळूच या ओ हळूच या. हसून डोलून देतो उधळून सुगंध तो सेवाया. हळूच या ओ हळूच या. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटकेच रडू. कधी वाऱ्याच्या झोताने दिलात बसतो गमतीने. अमुच्या या अंगावरती निर्मळ सुंदर अमुचे अंतर. या आम्हाला भेटाया हळूच या ओ हळूच या. अमुच्या या अंगावरती निर्मल सुंदर अमुचे अंतर. या आम्हाला भेटाया हळूच या, पण हळूच या हो, हळूच या हो हळूच या. कवी कुसुमाग्रज यांची ही अत्यंत सुंदर अशी कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. विचारवेल चळवळ नवसंवादाची, गाजलेली भाषणे, कविता, कथा आणि निबंधासाठी. धन्यवाद.